नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी एकदम झटपट तयार होणारी कुकरच्या एका शिट्टीमध्ये बनणारी अशी मस्त अशी भाजी बनवते, ती म्हणजे मटार मशरुम मसाला. मस्त छान चमचमीत अशी ही भाजी तयार होते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी जी आहे ती बनवून तयार होते. खूप जास्त कटिंग चॉपिंग करायची गरज याला नाही, पूर्वतयारी करायची गरज याला नाही. अगदी घाई गडबडीमध्ये मशरूम आपल्याकडे जर अवेलेबल असतील तर आपण ही भाजी पटकन अशी बनवू शकतो. सध्या हिरव्या मटरचा सीझन आहे, त्यामुळेही आपण ही बनवू शकतो. तर इथं पूर्वतयारी काय केलेली आहे, मी कांदा पाहू शकतो, अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करायचा आहे. खूप फाईन आपल्याला चॉपिंग याला करायची गरज नाही. टमाटरही मी सेमच कट केलेले आहेत. मशरूम आपल्या आवडीनुसार आपण कट करू शकतो. स्लायसेसमध्ये किंवा अख्खे घेतले तरीही चालतं. सोबत लसूण सोलून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आहेत आणि ताजा मटार आहे. हा मटारचा सीझन आहे, त्यामुळे ताजा मटार इथं आपल्याला वापरायचा आहे. तर ही भाजी आपण कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये बनवतोय, त्यासाठी इथं कुकर घेतलेला आहे. यामध्ये मी मोहरीचं तेल घातले. तेल आपल्या रेग्युलर भाजीपेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे छान चव येते. मोहरीचं तेल तुम्ही खात नसाल तर तुमचं कुठलंही कुकिंग ऑइल घेतलं तरी चालतं. मोहरीच्या तेलाला चांगलं कडकडीत गरम करायचं, गॅस बंद करायचा किंवा स्लो करायचा. नंतर यामध्ये जिरं घातले, दालचिनी घातले आणि सुकी लाल मिरची घातलेली आहे. ते हलकंसं फ्राय होऊ दिले. नंतर यामध्ये मग हिरवी मिरची आणि जो सोललेला लसूण होता तो घालून घेतलाय. सोबतच यामध्ये जे आपलं कांदा आणि टमाटर होतं तेही घातले. मला कुकर थोडंसं छोटं पडत होतं म्हणून मी हलकंसं मिक्स करून घेतले आणि नंतर मग यामध्ये जे आपले मटार आणि मशरूम आहेत ते घालून घेतले. तुमचं भांडं मोठं असेल तर याला मिक्स करायचीही गरज पडत नाही. तर इथं मशरूम घालून घेतलेले आहेत मी. आता याच्यावरती आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसालेही हलके फुलके साधे सोपे आपल्या घरातलेच वापरायचे आहेत. कुठलाही वेगळा मसाला याला घालायची गरज पडत नाही. तर इथं मी हळद घातलेली आहे थोडीशी, सोबतच लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट घालते वेळेला आपण सुकी लाल मिरची घातली, हिरवी मिरची घातली हे लक्षात ठेवून तिखट घालायचं आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मसाले जे आहेत ते चांगले असे या आपल्या साहित्य जे घातलेलं आहे आपण कांदा, टमाटर, मटार आणि मशरूम त्याच्यावरती चांगलं मिक्स झाले पाहिजेत मसाले. अशा प्रकारे हे एक वेळेला मिक्स करून घ्यायचे. फक्त कांदा वगैरे फ्राय करायची किंवा भाजून घ्यायची, तळून घ्यायची आपल्याला कुठलीही गरज पडत नाही. पाहू शकता तुम्ही, फक्त हे मी हलकंसं मिक्स केले. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आपल्याला आणि गॅस जर बंद केला असेल तर तो चालू करायचा आहे किंवा स्लो केला असेल तर तो मीडियम आणि फास्ट अशा पोझिशनमध्ये ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती अजिबात कुक करायचं नाही. हाय फ्लेमवरती एक शिट्टी फक्त करायची आहे कुकरची आपल्याला आणि नंतर मग शिट्टी स्लो म्हणजे थंड होऊ द्यायचं आहे कुकर आणि त्यानंतर मग हे आपल्याला अशा प्रकारे त्याची वाफ काढून घ्यायचे. हलकंसं थंड झालं की नंतर मग त्याची वाफ काढायचे. खूप जास्त पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही, हेही लक्षात ठेवायचे. हलकंसं फक्त त्याचं प्रेशर गेलं की नंतर त्याच्यातली हवा काढून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण उघडायचं आहे, कारण याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे.
त्यासाठी इथं पाहू शकता अशा प्रकारे कांदा आपलं टमाटर जे आहे ते संपूर्ण सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर आणखीन एखादी शिट्टी घेतली तरीही चालेल, पण नॉर्मली तर एक ते 2 शिट्टीमध्ये हे सर्व साहित्य आपलं शिजून जातं. शक्य तेवढं तर एकच शिट्टी घ्यायची, कारण आपण पुढेही याला आणखीन शिजवणार आहोत. तर एक वेळेला काय करायचं आहे, अशा प्रकारे चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण टमाटर कांदा अख्खं घातलेलं होतं ते छान असं त्याची ग्रेव्ही तयार होते. पाहू शकता आपण यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरला नव्हता, तरीही मशरूममध्ये भरपूर पाणी असतं, कांदा टमाटरमध्ये पाणी असतं, त्याचं पाणी इथे सुटतं, म्हणून याला खूप जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. फक्त एका शिट्टीमध्ये हे आपलं साहित्य पूर्ण शिजून येतं. आता वरून यामध्ये धनिया पावडर घातलेली आहे मी, आणि तुम्ही कुठलाही मटन मसाला किंवा जे रेडीमेड पॅकेटमधला मसाला आपण वापरतो तो इथे वापरू शकता. कुठलाच नसेल तर थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे सर्व मसाले एकत्रित, आणि अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हे आपल्याला हलकंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. फक्त मसाले घातल्याच्या नंतर एक 3 ते 4 मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचे. लक्ष ठेवायचं हे करपू नये, कारण यामध्ये आपण पाणी घातलेलं नव्हतं. तर स्लो फ्लेमवरती हे आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे. सर्व साहित्य ऑलरेडी याच्यातलं शिजलेलं आहे. इथंही आपल्याला खूप जास्त अशी शिजवायची गरज पडत नाही, लगेच हे 2 मिनिटांमध्ये शिजून येतं. तर त्यासाठी तुमच्या आवश्यकतेनुसार याला 2-3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. नंतर इथं मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली भाजी जी आहे ती इथं बनवून तयार झालेली आहे. तर याला तरी येण्यासाठी काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि याला हलकंसं झाकण ठेवून किंवा असंच ठेवलं तुम्ही तरीही चालतं. पाहू शकता मस्त ग्रेव्ही आपली इथं घट्टसर अशी तयार झालेली आहे. याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही किंवा मग यामध्ये पातळ घट्ट अशा प्रकारचं काही तुम्हीही भातासोबत किंवा रोटीसोबत कशासोबत खाणार आहे त्यानुसार यामध्ये ग्रेव्ही करायची आहे. तर इथं काय करायचं आहे, आता मी गॅस बंद केला आहे आणि झाकण अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि हे एक 5 मिनिट असंच आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जसं जसं हे थंड होत जातं तसं तसं याला तेल सुटत जातं. तर पाहू शकता मस्त अशी आपली ग्रेव्ही जी आहे त्याची बनवून तयार झालेली आहे. आपण लगेच छान अशी गरमागरम वाढून घेऊयात. तर तुम्हाला जर मशरूम आवडत असतील तर नक्कीच तुम्ही ही भाजी करू शकता. सध्या मटारचा सीझनही आहे, बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मटार उपलब्ध आहे, त्यामुळे ही आपण ही भाजी बनवू शकतो. तर अशा प्रकारे छान अशी भाजी आपली इथं बनवून तयार होते. खूप पटकन बनते, साधी सोपी आहे, कुठलंही वेगळं याला काही करायची गरज पडत नाही. अगदी हलकी फुलकी यासोबत तुम्ही भात खाऊ शकता किंवा मग रोटी खाऊ शकता. तर अशा प्रकारची ही भाजी टिफिनला देण्यासाठीही सकाळच्या काही गडबडीमध्येही अगदी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमच्या कमेंटमुळे आम्हाला आणखीन उत्साह येतो नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज तुम्ही काय जे तुमच्या मनात वाटत असेल ते प्लीज कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मटारचा सीझन चालू आहे तोपर्यंत नक्की ही भाजी एक वेळेला तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही जर मशरूम खात नसाल तर यामध्ये तुम्ही बटाट्याचाही वापर करू शकता. ऑप्शनली बटाटाही यामध्ये तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. तर मस्त गरमागरम भाजी इथे मी वाढून घेतलेली आहे. तर चला तुम्ही पण या जेवायला आणि तुम्ही पण एक वेळेला नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. मनापासून धन्यवाद तुमचे. Thank you so much.